काय होता आम्हाला सर्वांना जाणून घेणं खूपच आवडेल.
गिरजी करत असताना सांगायचं म्हणजे आपला जे शेती कर शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न सध्याचा आहे तो मजूर मजुरीचा आहे. म्हणजे मजूर सध्या भेटणं झाले.
बरोबर.
मग त्यासाठी काय केलं आम्ही, म्हणजे आता इथं फार्मर का प्रशिक्षणामध्ये पण सांगितलंच होतं त्या पद्धतीने की एकत्र काम करण्यासाठीच आपल्याला गट तयार करायचा.
हं, हं.
आम्ही काय केलं, चला ठीक आहे, आपण काम तर करतच नव्हतो आधी, मग आता गटात आलो तर एक एन्जॉय म्हणून फक्त गटामध्येच काम करायचं. गटानं एकत्र पर- कोणतंही काम असेल शेतीतलं तर ते सर्वांनी एकत्र जाऊनच करायचं.
हं, हं.
असं ठरल्यामुळे काय प्रत्येक काम आता चिकट सापळे लावणं असो, कामगांचा सापळे लावणं असो, पक्षी खांबे तयार करून शेतामध्ये लावणं असो, किंवा निंबोळी फवारणी करणं असो, दसपर्णी अर्कची फवारणी करणं असो, किंवा निंदणी असो असली तरी ते पूर्ण काम आम्ही एकत्र केलं. फक्त ते काम नाही काय काम म्हणून काम नाही केलं त्या म्हणजे त्याच्यामध्ये आनंद मिळत होता आणि ते मिळत असल्यामुळे काय झालं, कामामध्ये इंटरेस्ट पण वाढत गेला.
म्हणजे तुम्ही त्यातून आनंद आनंदही घेतला. बरोबर. बरोबर.
म्हणजे काम वेळेवर तर झालेच, मजुरीचा प्रश्न तर मजुरीचा प्रश्न पण सुटला, त्या ठिकाणी बचत पण झाली पैशाची, पण काम पण वेळेवर झालं आणि आनंद पण मिळाला त्या ठिकाणी.
म्हणजे हो. हं, हं, हं. एक एकंदरीत
म्हणजे एक आमचं असं झालं की घट्ट कुटुंब झालं.
एक कुटुंबासारखे तुम्ही म्हणजे
म्हणजे आम्ही फक्त शेतीसाठीच नाही, आमच्या गा गटातील कोणत्याही सदस्याच्या घरी समजा काही कार्यक्रम असेल किंवा गटातल्या कोणत्याही सदस्याच्या घरात काही अडचण आली तर त्या ठिकाणी आम्ही धावून जातो.
बरोबर.
कसं असतं,
म्हणजे सुख-दुःखात तुम्ही एकमेकांच्या सोबत अ, उभे राहतात.
एक अनुभव सांगायचा झाला तर आमच्या गटातील एक म्हणजे त्यांचे मोठे बंधू होते, त्यांना काय होता म्हणजे हृदयविकाराचा झटका आला होता आणि घरी कोणी नव्हतं आणि पैसे पण नव्हते वेळेवर.
हां, हां. अच्छा.
तर आम्ही काय केलं, म्हणजे ते माहीत झालं, माहीत झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, मी गेलो होतो स्वतः.
हं, हं.
गेल्यानंतर मी डोक्यात लगेच आलं की बाबा गट आहे आपल्यासोबत.
हो.
मी ग आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावर मेसेज म्हणजे हे केलं, व्हिडिओ कॉल केला आणि सगळ्या सदस्यांनी म्हणजे कसं असतं, आमचा जे शेतकरी गटाचा ग्रुप आहे त्याच्यावर कॉल मिस करत नाही कधी, लगेच उचललं काहीतरी काम असेल म्हणून.
Video call. हं, हं. हां.
आणि मी लगेच सांगितलं की बा अशी अशी अडचण आहे, दवाखान्यात आणलेलं आहे आणि त्यांच्याकडे पैसे नाही, लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. मग काय केलं तर सगळ्यांनी, मी तिथं दवाखान्यातच होतो पण यांनी घरी बसले, म्हणजे घरी परत प्रत्येकानं कॉल केला, चर्चा केली आणि त्या जे आमच्या गटातला सदस्य होता त्याला आर्थिक मदत करायचा निर्णय घेतला.
हं, हं, हं.
आणि लगेच आम्ही डॉ डॉक्टरसोबत मी स्वतः चर्चा केली की अशी अशी मदत करतो आम्ही, जे पैसे लागतील ते आम्ही देतो, तुम्ही तुमची ट्रीटमेंट चालू करा.
बरोबर. हं.
म्हणजे फक्त चांगल्याच नाही तर दुःखाच्या ठिकाणी पण गटाचा आमचा गट आहे तो असा ठामपणे उभा राहतो.
म्हणजे एकंदरीत अ, ज्यावेळेस तुम्ही गटात नव्हता, त्यावेळेस अ, आपण कसं अ, म्हणजे इतका हाकेला धावून जात नव्हतो. पण गट प्रत्येकाच्या म्हणजे तिकून ओ दिली की तुम्ही इकडनं ओ देतात. प्रत्येक जण खंबीरपणे उभे राहतात. एकंदरीत तुम्ही एक कुटुंब असल्यासारखं तुमचं अ, वातावरण तुमच्या इथं निर्माण झालेलं आहे. बरोबर?
त्यावेळेस नेमका मी फोन कोणाला करायचा होता, कोणाला विचारायचं होतं, पण ते गट असल्यामुळे त्या ठिकाणी मी ते करू शकतो.
हो, तोही प्रश्न होता. बरोबर. या सर्व गोष्टी झाल्या म्हणजे अ, सगळं काही झालं. पण अ, ज्यावेळेस आता इथपर्यंत तुमचा प्रवास झाला, तर अ, गावातल्या लोकांच्या आणि घरातल्या लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या कशा होत्या?
तर आम्हाला पण सांग सांगताना खूप असं हे वाटतं, कारण सुरुवात अशी झाली होती की तुम्ही करसाल काय, म्हणजे आणि गावातले प्रत्येक जण म्हणत होते की हे पागल झाले, म्हणजे येडे येते मूर्ख आहेत, आम्ही एवढे कोराजन आणतो, महागडी औषधं आणतो, फवारतो, तरी पण आवरेज येत नाही.
हां, हां.
मग काय झालं, आता आम जे हे होतं वेळ होती ती आमच्या समजा परीक्षेचीच होती.
हं, हं.
जे काय आम्ही एवढे दिवस केलं होतं किंवा लोकांनी त्याचं उत्तर आता मिळणार होतं.
बरोबर आहे. हो. बरोबर.
चिंता आमच्या गटातल्या प्रत्येक सदस्याच्या होतीच चेहऱ्यावर, काय होईल, ढिगं मारले होते सोयाबीन काय हे केलं.
हां, हां, हां.
मग आवरेज जे ज्यावेळेस आलं त्यावेळेस प्रत्येकाने आनंद व्यक्त केला की म्हणजे बाकीचे सदस्य गावकरी जिथं आठ क्विंटलवर होते तिथं आमचे सदस्य सोळा क्विंटल म्हणजे पंधरा क्विंटल साडे पंधरा क्विंटलपर्यंत पोहोचले होते.
हो. म्हणजे तुमचा डायरेक्ट अ, डबलनी तुमचा फायदा म्हणायला काही हरकत नाही.
हां, आणि एक सदस्यांना तर म्हणजे साडे अठरा क्विंटल यावर्षी, मागच्या वर्षी त्या सदस्यांना एकोणीस क्विंटलपर्यंत गेला होता.
म्हणजे खूप छान पद्धतीने तुम्ही इथं
म्हणजे गावकऱ्यांची तोंड या ठिकाणी म्हणजे जे काही टीका करत होते त्यांची ऑटोमॅटिक तोंड बंद झाली आणि तेच आमची स्तुती करायला चालू केली की बा आम्हाला पण या पद्धतीने शेती करायची हे झाली, आम्ही पण तुमच्या गटामध्ये यावं का, तुमच्यासोबत आम्हाला पण शेती करता येईल का, असं त्या ठिकाणी सुरू झालं.
म्हणजे तेही तुमच्यासोबत अ, जुडण्यासाठी इच्छुक झाले म्हणजे अ
इच्छुक झाले. म्हणजे गट शेती काय हे त्यांच्या लक्षात आलं. करायला ज्या कामाला चार तास लागायचे, दिवस लागायचे, एका घंट्यात करायला निघून झाले शेतातून.
हां, निघून जात आहे.
हे त्यांना पाहिलं होतं, त्यांना वाटलं की हे काहीतरी करायला बरं झालं करायला.
बरोबर.
मग ज्यावेळेस उत्पन्न झालं त्यावेळेस ते म्हणले तुम तुम्हाला जशी शेती करायची आता त्या पद्धतीने तुम्ही शेती करा, म्हणजे विरोध नाही राहिला.
विरोध नाही झाला आणि अ, सगळ्यांचा पाठिंबा मिळाला समज तुम्हाला. अ, ज्यावेळेस तुम्ही एकटे शेती करत होता, त्यावेळेसचं तुमचं उत्पन्न कसं होतं आणि तुम्ही गटशेती, स्मार्ट शेती करायला लागला, तर अ, त्यावेळेस एकंदरीत तुमच्या उत्पन्नात किती वाढ झाली? अ, हे आम्हाला जाणून घ्यायला खूपच आवडेल.
ज्यावेळेस आम्ही प्रत्येकजण एकत्र की त्यावेळेस काय होतं की एकतर ज्ञानाचा अभाव होता, कारण काहीच माहीत नव्हतं.
हो, कमी होता. बरोबर.
जे आपण सांगितलं तसं कृषी केंद्रवाल्यांनी जे बियाणं दिलं ते आणायचं, त्याला जे औषध दिलं ते लावायचं, ते निळं कोणतं तरी औषध असतं ते दिलं ते लावायचं आणि पेरायचं, ते उगवल नाही उगवल.
हं, हं. हो.
मागच्या वर्षी म्हणजे दोन मागच्या जो दोन हजार बावीसचा फार्मर कप झाला त्याच्या अगोदरच्या वर्षी आमच्या गटातल्या एका सदस्याचा असा अनुभव आहे, तीन वेळा त्यानं काय केलं, पेरणी केली तीन वेळा, तरी पण त्याला जेवढं बियाणं पेरलं होतं तेवढं पण सोयाबीन त्या शेतामध्ये झालं,
अच्छा. हां. म्हणजे तीन वेळेस पेरणी करून सुद्धा त्यांना अ, जेवढं पेरलं तेवढंही त्यांचं उत्पन्न
तेवढं जेवढं बियाणं शेतामध्ये पडलं तेवढं पण झालं. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती होती
आणि मग नंतर गट शेतीमुळे
गट शेतीमुळे. तर आता म्हणजे आम्हाला परत बियाणं ते परत पेरणी करायचा विषयच येत नाही आमच्या गटात, कारण आमचं सुरुवातीपासूनच तसं नियोजन म्हणजे पूर्ण ठरलेलं असतं की कोण्या टायमाला काय करायचं.
म्हणजे तुमचा ग्राफ एक तयारच आहे, की आपल्याला वर्षभर कसं करायचं आणि काय
हां, वर्ष म्हणजे फवारणी कधी करायचं, म्हणजे की दसपन्नी अर्घ एक असं आहे की ते जर आपण फवारायला गेलो तर घरचे आपल्या शेतात आम्हाला येऊ देत पण नसत
<chuckles> सगळ्या गोष्टी अ, अ, अगदी म्हणजे वेळेच्या ह्याच्यात काटेकोर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियावरती काय परिणाम झाला हे पण थोडंसं सांगितलं तर खूपच छान होईल.
की कुटुंबियाकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे काय झालं की आता मी समजा एक स्मार्ट शेतकरी झाल्यासारखं झालं आणि एक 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 वेगळी ओळख निर्माण झाली. मागच्या वर्षी पण राज्यस्तरीय बक्षीस जिंकलो होतं, या वर्षी या वर्षी पण जिंकलं, तर त्यामुळे काय झालं एक वेगळी ओळख निर्माण झाली.
की हे काहीतरी वेगळं करतात.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक जण विचारायला, पहिलं कसं असतं की काहीतरी शेतकरी असतात गावामध्ये की त्यांना जाऊन विचारायचं काय करायचं, पण आता आमच्या गटातल्या सदस्यांना पण विचारतात की तुम्ही कसं करता, आम्ही कोणतं बियाणं घेतलं पाहिजे, कोणतं खत वापरलं पाहिजे, कोण्या पद्धतीने पेरणी केली पाहिजे.
हं, हं. बरोबर. बरोबर.
ही हा फरक झाला. जे अगोदर आम्हाला विचारत नव्हते की तुम्हाला शेती म्हणजे काय हेच माहीत नाही, ते शेतकरी आज आम्हाला विचारतात की शेती कशी करायची. म्हणजे हा फरक झाला. आणि गावकऱ्या घरच्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा झाला की बुवा यांनी यांच्या गटशेती करायला यांना कशी परमिशन दिली, यांनी दिली ते चांगलं झालं, असा विषय म्हणजे असा त्या ठिकाणी हे झालं, तयार झालं.
हो, हो. म्हणजे सुरुवातीला ज्या लोकांचा विरोध होता, ते नंतर तुम्हाला हळू-हळू म्हणजे सपोर्ट करायला लागले एकंदरीत.
सपोर्ट करायला लागलं.
बरोबर. तुम्ही आता अ, स्मार्ट शेती पण केली.